लाडक्या बहिणींसाठी खुशखबर, आता लाडक्या बहिणींना दीड हजाराऐवजी मिळणार दोन हजार रुपये. पाहुयात नेमकी काय आहे सविस्तर बातमी. राज्यात सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जोरदार चर्चा असून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तर दोन्हीही उपमुख्यमंत्री या योजनेचा प्रचार आणि प्रसार करताना आपल्याला दिसत आहेत. सत्ताधारी या योजनेचा लाभ आपल्याला मिळावा म्हणून महिला भगिनींना आवाहन करताना दिसून येत आहेत, तर विरोधकांकडून ही योजना निवडणुकीच्या तोंडावर आणल्याचे सांगत सत्ताधाऱ्यांना लक्ष्य केलं जात आहे. आता थेट काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी महाराष्ट्र दौऱ्यात सांगलीतून भाषण करताना लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी घोषणा केली आहे. खरगे म्हणाले, आमचं सरकार आल्यास आम्ही लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये महिन्याला देऊ. खरंच हे सरकार लाडक्या बहिणींना दोन हजार रुपये देणार का? कमेंट करा.